Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
ढाणकेवाडी येथील सुतार कुटुंबियांनी घरगुती गणपती समोर बनवला चांदोली धरणाचा देखावा. शिराळा तालुक्यातील गुढेपैकी ढाणकेवाडी येथील सुतार कुटुंबियांनी घरगुती गणपती समोर बनवलेला चांदोली धरणाचा हुबेहूब देखावा गणेश भक्तांचे लक्ष वेधत आहे. देखाव्यामध्ये चांदोली धरणाचा जलाशय साठा, दाट झाडी, विद्युत निर्मिती केंद्र, सांडव्यातून सुरू असणारा पाण्याचा विसर्ग, वारणा नदी परिसर, देखाव्यावर करण्यात आलेली विद्युत रोषणाई असा हुबेहूब केलेला चांदोली धरणाचा देखावा गणेश भक्तांना मंत्रमुग्ध करत आहे. त्यांनी तयार केलेल्या या देखाव्याचे परिसरातून कौतुक होत आहे.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.